बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण सतरावे. अवघ्या काही मिनिटांतच बाजीराव शेवाळेच्या कामाचा पुट्टा धनाजीच्या घराजवळ साहित्यासह हजर झाला. धनाजी, तुम्ही व्हा बाजूला, आमचा आम्ही सगळा परिसर मोकळा करून देतो, बाजीराव धनाजीला म्हणाला. नको, आम्ही तुम्हाला मदत करतो की, रवींद्रने बाजीरावला सांगितलं. पण बाजीरावने त्याला आडकाठी केली. रवी दादा, तुम्हाला नाही निभायचं, तुम्ही बसा बाजूच्या सोप्यात. आज दुपारपर्यंत सगळा परिसर आणि घर तुम्हाला चिखलगाळ काढून मोकळं करून देतो. रवी हा म्हणतोय तर आपण आपलं बाजूला झाडाखाली थांबूया किंवा समोरच्या केवळ्याच्या सोप्यात बसूया. सगळ्यांचाच नाईलाज झाला आणि मग तुकादा, नाना, संभाजी, रवींद्र, धोंडीराम आणि महादेव यांनी केवळ्याचा सोपा धरला. तर धनाजी आणि विशाल कामाच्या ठिकाणी थांबून निगराणी करत बसले. निलेश आणि बाजीराव खोऱ्यानं भरारा आंबट ओल्या चिखलाच्या पाट्या भरून गजानन आणि रामचंद्रच्या डोक्यावर उचलून देऊ लागले. धनाजीनं तो गाळ टाकण्यासाठी टेकडीच्या बाजूला असली खाण दाखवली. खाण तशी छोटी होती, त्यात पावसाचे पाणी साठलेले होते. पण ती जागा धनाजीच्याच मालकीची असल्याने त्या चिखलगाळाची पाटीवर पाटी येऊन पडू लागली. निलेश आणि बाजीरावचा पाटी भरण्याचा वेग आणि गजानन व रामचंद्र यांचा पाटी पळवण्याचा आणि फेकण्याचा वेग यात जणू स्पर्धाच रंगली. बघता बघता घराचा परिसर मोकळा होऊ लागला. बाजीराव, नीट पायाकडे बघून उकर आणि मग पाठी भर, धनाजीनं सांगितलं. धनाजीराव, काय काळजी करू नका, आम्हाला सवय आहे. काय साप इच्छू असेल तर आम्ही कायमचं सावध असतोय. पायात ह्यो गंबूट उगीच घातलाय होई. त्याचं बोलणं ऐकून धनाजी गप्प झाला. पुन्हा जोमानं काम सुरू झालं. तास दोन तासानं मंडळींनी संपूर्ण घराचा परिसर गाळ उपसून स्वच्छ केला. बरं धनाजीराव, आम्ही जेवून येतो. आता काय थोडंच काम राहिलंय. घरात काय असा लय गाळ नाही. फरशीमुळं पाण्यामुळं सगळी घाण बाहेर येऊन पडली होती, बाजीरावनं आपल्या अनुभवावरनं सांगितलं.
ठीक आहे, या तुम्ही, पण किती वेळ लागेल? विशालनं विचारलं. काय नाही, अर्ध्या पाऊण तासात येतो की. पण हे बघा, पाण्याची व्यवस्था करा, म्हणजे लागली चिखलगाळ काढला की प्रेशरनं घर धुवून घेऊया. तुम्ही या, आम्ही व्यवस्था करून ठेवतो, धनाजी बोलला. तशी ती कामगार मंडळी जेवायला निघून गेली. आता हे बघा, मी सगळ्यांची जेवायची व्यवस्था आमच्या घरी केली आहे. तवा चला आपण बी चार घास खाऊन घेऊया, रवींद्र म्हणाला. दुपार टळून गेली, त्यामुळं सगळ्यांनीच आपला मोर्चा वाळव्याच्या रवींद्रच्या घराकडे वळवला. रवींद्रच्या पोरानं अगोदरच अंगणात हात धुवायला पाण्याची बादली आणून ठेवलेली. प्रत्येकानं हात स्वच्छ धुतले. अभिषेकने हात पुसायला टॉवेल दिला. मग सगळी मंडळी सोप्यातल्या कोच्यावर येऊन बसलीत. रवींद्रची बायको सुलभाने दोन शेजारच्या बायकांच्या मदतीने स्वयंपाक तयार करून ठेवला होता. रवींद्रचा मुलगा अभिषेकने त्याचा मित्र गोट्याला वाढण्यासाठी मदतीला बोलावून घेतलेलं. आतमध्ये मंडळी कोचावर बसून गप्पा मारू लागली. तोपर्यंत अभिषेक आणि गोट्याने हातरी पसरली. ओळीने पाण्याचे तांबे ठेवले आणि चला या जेवायला म्हणून सर्वांना सांगितलं. हातरीवर एका बाजूनं नाना, तुका, धना, संभा, धोंडीराम, विशाल, महादेव सर्वजण बसले. अरे रवींद्र, तू पण बस की, तुकादा बोलला. नको, मी नंतर जेवतो, तुमचं होऊ दे, रवींद्रनं सांगितलं. पप्पा, आमचं आम्ही व्यवस्थित वाढतो, तुम्ही बसा, असं अभिषेकनं सांगताच रवींद्र ही जेवायला बसला. रवी, जेवण छान झाले हं, वहिनींच्या हाताला चव भारी आहे. धनाजीचं बोलणं ऐकून आतून सुलभाचा आवाज आला. भाऊजी, खरं म्हणताय ना मग? आज जरा गडबडच झाली. नाही वहिनी, जेवण खरंच चांगलं झालंय. तर मग आता सगळेजण पोटभर जेवा. अभिषेक आणि त्याचा मित्र गोट्या प्रत्येकाला भाजी, आमटी, चपाती, पापड वाढत होते. जेवायची वेळ असल्यानं आणि भूक तकाटून लागल्यानं सगळ्यांनी जेवणावर चांगलाच हात मारला. मंडळी, आता आपल्याला इथं बसून चालणार नाही, कामकरी आले असतील, विशालनं सूचना केली. तशी सगळी मंडळी उठली आणि धनाजीच्या घराजवळ आली. बऱ्याच दिवसांनी आज पाऊस पुरता उघडला होता. सूर्याच्या किरणाने पण आपलं स्पष्ट आणि स्वच्छ रूप दाखवलं होतं. त्यामुळेच तर आतापर्यंतचं ग गळवाट उपसायचं काम व्यवस्थित पार पाडलं होतं. विशाल आणि इतर मंडळी धनाजीच्या घरी जाण्याच्या अगोदरच बाजीराव, निलेश, गजानन आणि रामचंद्र यांनी येऊन कामाला सुरुवात केलेली.
विशाल, पाण्याची काय व्यवस्था केली या? व्यवस्था आहे, शेजारच्या पांडूच्या दारात बोर आहे, तिथनं पाईप आणतो. तुमचं काम उरकलं की मला सांगा. झालंय, वीस मिनिटात पूर्ण करतो. तसं विशेष काय काम नाही. अरे पण ही लाकडी फावडी कशा पायी आणली सात? धोंडीरामानं विचारलं. धोंडीबा, घरात फरशी आहे, तिथं नेहमीच खोरं कसं चालेल? होय, ते बी खरं आहे, धोंडीरामनं कबुली दिली. बाजीराव आणि निलेशनं घरातला सगळा गाळ लाकडी फावड्यानं दोन तीन ठिकाणी गोळा केला, तर गजानन आणि रामचंद्रनं तो पाटीत भरून खणीत नेऊन टाकला. धनाजी, आता तिजोरी, फ्रीज, पलंग उघडून बघ, काय नुकसान झालं इथे. पहाटेचंच पाणी गाळासह घरात घुसल्यामुळं सगळं साहित्य तसंच सोडून धनाजीनं पळ काढला होता. त्यामुळं त्याला काहीच हालचाल करता आली नव्हती. पलंगात काही जुनी भांडी होती, ती बाहेर काढली. गाळ पलंगाच्या बॉक्सला घासून गेलेला, त्यामुळं गादी आणि अंथरुणाला धक्का लागला नव्हता. फ्रीजचा कंडेन्सर बुडाला होता, तर तिजोरीतील खालचा कप्पा ओलसर झालता. वरच्या कप्प्यात कपडे लते तसेच होते. धनाजी, खालच्या कप्प्यात काही किमती होतं काय? तुकादादानं विचारलं. नाही बा, ड्रॉवरमध्ये चाव्यांचा जुडगा होता, तो आहे तसा आहे. आणि दागदागिने म्हणायची तर आम्ही एवढं कुठलं श्रीमंत आहोत, त्यामुळं तसं काही नुकसान झालं नाही. बरं झालं, मला वाटलं तिजोरीत रोकड दागिने असतील म्हणून विचारलं, विशाल बोलला. बरं, मी पांडूला मोटर सुरू करायला लावतो, तुम्ही घर धुवून घ्या. विशालनं बाजीरावला सांगितलं आणि तो समोरच्या पांडूच्या घरी गेला. पांडू, पांडुरंग आहे काय? कोण हाय? आतून आवाज आला. आतून पांडूची बायको लता बाहेर आली. अहो भाऊजी, तुम्ही होय? मीच हाय. तानाजी कुठं हाय? विशालनं विचारलं. ते रानात गेल्यात, लतानं सांगितलं. बरं काय नाही, एक काम होतं वहिनी. बोला की. धनाजीच्या घरातला गाळ सगळा काढलाय, आज माणसं आहेत कामाला, तवा बोरचं पाणी न्यायचं होतं. न्या की मग, ती पाईप गुंडाळून ठेवली आहे बघा, मस्त लांब आहे ती, ती घेऊन जावा, मग मी मोटर चालू करून देते. वहिनी, लय भारी झालं बघा, नाहीतर पंचायतीतनं टँकर मागायला लागला असता.
भाऊजी, धना भाऊजी आमचं शेजारी आहे ते, त्यांच्यावर फारच वाईट वेळ आली, मग आपण मदत करा नको? वय वहिनी, बरं मी पाईप घेऊन जातो. असं म्हणून विशालनं गुंडाळलेली पाईप शेंडा धरून ओढत नेली आणि बाजीरावच्या हातात दिली. तिथूनच त्यानं लता वहिनीला हाक दिली, वहिनी मोटार सुरू करा. लतानं मोटर सुरू करताच प्रेशरनं बोरचं पाणी उसळ्या मारत धावत पळत धनाजीच्या घरात अवतरलं. मग बाजीराव पाईप हातात घेऊन बुडाल्या भिंतीपासून कानाकोपऱ्यातून पाण्याचा फवारा उडवू लागला, तर निलेश, रामचंद्र, गजानन हातात खराटे घेऊन पाणी बाहेर लोटून काढू लागले. बघता बघस्तोवर केवळ पंधरा वीस मिनिटांच्या अवधीतच पावसात न्याहलेल्या कुमारिकेसारखं घर उठून दिसायला लागलं. मग बाजीरावनं पायऱ्या, पोर्च, गॅलरी धुवून घेतल्या. गजानन, ही पाईप घे आणि घराच्या चारी बाजूने भिंतीवर पाणी मारून घे. आपल्या हातातील पाईप गजाननच्या हातात देत बाजीराव बोलला. मग सांगितल्याप्रमाणे गजाननने चारही बाजूच्या भिंती प्रेशरनं धुवून घेतल्या. निलेश आणि रामचंद्रनं भिंतीवरचा चिकटला चिखल खराट्यानं घुसळून काढला आणि भिंती स्वच्छ केल्या. एव्हाना चार वाजले होते. घरदार स्वच्छ चकचकीत झाले होते. मग विशालने पाईप गुंडाळून परत पांडूच्या घरात लता वहिनींच्याकडे सुपूर्द केली. आमचं काम झालंय, आम्ही जाऊ का? बाजीरावनं धनाजीला विचारलं. तसं धनाजीनं सर्वांचा हिशोब भागविला आणि धन्यवाद मानून त्यांना निरोप दिला. मंडळी, दारं खिडक्या उघड्याच असू देत, घरात वारं खेळलं की जरा कुबटपणा सगळा निघून जाईल. तोपर्यंत चला परत आमच्या घरात बसूया, रवींद्र बोलला. ठीक आहे, तू म्हणतोयस तसं. त्याच्या म्हणण्याला होकार देत संभाजीनं सगळ्यांना रवींद्रच्या घरी जाण्यासाठी हात केला आणि घर जवळ केलं. मग बराच वेळ गप्पा गोष्टीत सगळा मित्रमेळा रमून गेला. त्यात तुकादा आणि नानासुद्धा सहभागी झाले. धनाजी काय पण म्हण, पण टेकडी उकरून घर बांधायला नको होतं, तुकादानं धनाजीला सुनावलं. वय, पण माझा ना इलाज होता, माझ्याकडे दुसरी जागाच नाही, तर मग मी काय करू? दादा, तो म्हणतोय ते बरोबर आहे. गावात जागा कमी आहे आणि माळावर कुणाची घरं नाहीत, मग तो तरी कुठं घर बांधणार? संभाजीनं धनाजीची बाजू घेत म्हटलं. हे बघा दादा, दुसरीकडे जागा घेऊन घर बांधण्याची माझी परिस्थिती नव्हती, म्हणून मी इथं घर बांधून राहण्याचा निर्णय घेतला. दादा, आता झालं ते झालं, यातनं मार्ग काय काढायचा तेवढं बघूया.
संभाजीनं तुकादाला सांगितलं. मी काय म्हणतोय, पावसाचं इथून पुढं काय सांगता येत नाही. त्याच डोंगरावरनं खचलेल्या घळीमधनं वर्षाला असं पाणी येणार. आता पाण्याला सव मिळाली या तवा घरच्या मागच्या बाजूला कातरल्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटची सळी असणारी भिंत बांधून घेतली तर कसं ते बरं होईल. त्यामुळं टेकडीला आधार मिळेल आणि मग पावसाचं पाणी रस्त्यावरून गावातल्या गटारातून बाहेर तळ्याकडे जाईल. धोंडीरामनं तुकारामच्या बोलण्याला दुजोरा दिला. तेच केलेलं बरं असं मला पण वाटतं या. रवींद्रनं आपले मत सांगितले. दादा, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. धनाजी, तू पैशाची काय काळजी करू नकोस. तू फक्त कॉन्ट्रॅक्टर बघ आणि चांगली दहा इंचाची कॉन्क्रीटची भिंत बांधून घे. संभाजीनं धनाजीला सांगितलं. धनाजी, लांब कशाला, आपला उत्तम असली कामं करतोय, त्यालाच उद्या बोलवून घेऊया आणि काम देऊया. विशालनं भिंत बांधकामाचा तोडगा सुचवला. बरं धनाजी, घराला कुलूप घाल आणि चल माझ्याबरोबर. वाटल्यास उद्या परत ये, मी गाडी देतो तुला. पण भिंत उभी राहिल्याखेरीज इथं राहायचं नाही. अजून श्रावण महिना आहे, पुढं भाद्रपद आहे, अजून दोन महिने पाऊस पडणार. त्यामुळं आता उघडझाप हाय तवर भिंत होऊ दे, मग काय धोका नाही. तोपर्यंत राहा माझ्याकडं. विशाल, मी उद्या सकाळी येतो, तू उत्तमला बोलवून घे. रवी, तूही ये, आपण त्याला काम ठरवून देऊया. बरं, मी आता पाहुण्यांच्या बरोबर जातो. धनाजीनं घराची आणि गेटची चावी विशालकडे दिली. त्याला उशीरपर्यंत घर उघडं ठेव म्हणजे कुबटपणा जाईल असं सांगितलं आणि तो गाडीत बसून निघून गेला. काय काय परिस्थिती आहे गावाकडे? शांतानं विचारलं. काय नाही, सगळं अवतीभोवतीचा चिखलगाळ काढला, घरसुद्धा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं. धनाजीची सगळी मित्रमंडळी दिवसभर आमच्यासोबतच होती. तुकादा उत्तरला. पण दादा, भिंत बांधायची योजना मला खूप आवडली. मग अरे पुन्हा आयुष्यभर चिकचिक नको. आता एकदाच काय तो खर्च होईल, पण पुन्हा पाण्याचा टिपूसुद्धा घरात येणार नाही. तुकादा बोलला. धनाजी, मी तुझ्या खात्यावर पैसे भरतो, लागले तर आणखी सांग, पण आता हायगय करू नकोस. भावाचं आधाराचं बोलणं ऐकून धनाजीला गहिवरून आलं. सुधाचं सुद्धा डोळं पाणावलं.
अरे असं डोळ्यात पाणी आणून कसं चालेल? सक्का भाऊ आहेस माझा. माझ्यासाठी पैसा नाही तर तू महत्वाचा आहेस. आपण कष्ट करायचं, राबायचं, कामाच्या मागे लागायचं, पैसा आपोआप आपल्या मागणं येतोय. होय दादा, फार आधार वाटला बघ. दादा देवासारखे धावून आले. तुमच्या दोघांचे उपकार मी कसं फेडू? संभाजीनं धनाजीला घट्ट मिठीच मारली. भावाभावांचे प्रेम बघून शांता आणि सुधाच्या डोळ्यांच्या कडाक ओलावल्या. धनाजी, संभाजी, नाती ही सुखदुःखात हात देण्यासाठीच असतात. तीच नाती आपण जपूया. बरं, तुम्ही बसा गप्पा मारीत, तोपर्यंत आम्ही जेवण खाणं आवरतो, म्हणत शांता स्वयंपाकघरात गेली. सुधाही तिच्या पाठोपाठ गेली. बराच वेळ धनाजी, संभाजी, तुकाराम गप्पा मारत होते. त्यांच्या गप्पा बाजूला बसून अजय विजय ऐकत होते. तर चिमुकल्यांनी टी व्ही सुरू करून हास्य जत्रेतल्या विनोदात तीही रमून गेली होती. दादा, मी सकाळी लवकर जाणार, त्यामुळं जेवण झालं की मी आपली विश्रांती घेतो. अगं जेवण झालं असेल तर ताटे कर, तुकादानं शांताला सांगितलं. तसं वेळ न दवडता सुधा, सुलभा आणि शांतानं जेवणाची ताटं वाढून आणली. धनाजी, संभाजी, नाना, तुका, अजय, विजय सगळ्यांचीच बाहेरच्या सोप्यात पंगत पडली. त्यांच्या बाजूला चिमुकल्यांनीही जागा पकडल्या आणि दिवसभराच्या शिनवट्याने अंबून गेल्या सगळ्याच जणांनी जेवणावर यथेच्छ ताव मारला. त्यानंतर बायकांनीही आपली जेवणं उरकली. अजय विजयला सकाळी शेतात जायचं होतं. तुकादा नानाला हॉटेलवर, संभाजी आणि कुटुंब पुण्याला, तर धनाजी गावाकडे जाणार असल्यानं घराचा मुख्य दरवाजा तुकादानं लोटला आणि दिवे बंद करून सगळेजण झोपेच्या अधीन झाले. सकाळी सहाला गाडी असल्यानं संभाजी चार वाजता उठला. त्यानं तुकादाला उठवलं. दोघांच्या सोप्यातील आवाजानं शांता जागी झाली. तिनं बंब पेटवला. अर्ध्या पाऊण तासातच संभाजी, सुलभा आणि धीरजनं आंघोळ पाणी आवरलं. आपली बॅग भरली. तोपर्यंत शांतानं त्यांच्यासाठी गरमागरम शिरा बनवून आणला. तो खाऊन झाल्यावर अजय आणि विजय त्यांना गाडीसाठी जवळच्या टोल नाक्यावर सोडून आले. अजय विजयला रानात जायची गडबड असल्यानं आवराआवर करून त्याने आपली छोटी दुधाची गाडी घेऊन रानाचा रस्ता धरला. तर तुकादा नाना रिक्षानं हॉटेलला रवाना झाले. बरं धनाजी, तुम्ही काय करणार आहे आज? शांतानं विचारलं. अक्का, आज मी परत दानेकरवाडला जाणार आहे. तिथं टेकडीला आधार म्हणून कॉन्क्रीटची भिंत बांधायची असून तिचं काम आज कॉन्ट्रॅक्टर उत्तमला द्यायचं आहे.
बरं मग तुम्ही पण आवरा. मग सुधा आणि शांतानं स्वतःचं आंघोळ पाणी आवरून जेवणाला घातलं. सकाळचे सात वाजून उन्हाची किरणं जमिनीवर उतरले होते. त्यामुळं धनाजी व सुधाला पाणी ओतायला सांगितलं. तसं सुधानं बंबातलं बादलीभर पाणी आणून बाथरूममध्ये धनाजीला दिलं. पाच मिनिटातच त्यानं बादली रिकामी केली. सुताच्या टॉवेलने घसाघसा अंग पुसलं आणि शिरा चहा घेऊन तुकादाच्या गाडीवरून दाणेकरवाडला मार्गस्थ झाला. तिथं विशाल, रवींद्र, धोंडीराम, महादेव अगोदरच मारुतीच्या कट्ट्यावर येऊन थांबले होते. धनाजीला पाहताच विशालनं त्याला हात उंचावून आपण इथं थांबल्याचा इशारा दिला. घाटातनं आल्यामुळे तो गारटलेला, पण त्याची पर्वा न करता तो तसाच त्यांच्याजवळ आला. धनाजी, रात्री मी उत्तम मिस्त्रीला फोन केलता, तू आलास की फोन करा, लगेच येतो असं त्यानं सांगितलंय. विशालनं लागलीच धनाजीला सांगून टाकलं. धनाजी, तू गारटलाईस, चला रे आमच्या घरी गरमागरम चहा घेऊया, चला. विशाल, तू उत्तमला तिथंच बोलून घे, रवींद्रनं त्याला सांगितलं. मग सगळ्या मित्रांचा लवाजमा रवींद्रच्या घरी गोळा झाला. फोन करून विशालनेही उत्तमला बोलावून घेतलं. चहा पाणी आवरल्यानंतर सर्वजण धनाजीच्या घराच्या मागे असल्या कातरलेल्या टेकडीजवळ आले. उत्तमनं आपल्या कामगारांच्या मदतीनं भिंतीचं माप घेतलं आणि आपल्याजवळ असल्या वहीवर गणित मांडलं आणि दोन लाखाला उक्तच काम घेतलं. आठ दिवसात काम पूर्ण करायचं आश्वासन दिलं. उत्तम, धनाजी अडचणीत आहे, तेव्हा हायगय करू नकोस, विशालनं त्याला समजावून सांगितलं. आज ॲडव्हान्स द्या, आज माल आणून टाकतो आणि उद्या सुरुवात करतो, माझी काहीच अडचण नाही, असं उत्तमनं सांगताच त्याला लागलीच बँकेचा पन्नास हजारांचा चेक दिला. आम्ही उद्या सकाळी नऊला येतो, तोपर्यंत तू आजच माल आण, असं सांगून तो परत माघारी फिरला. धनाजीच्या कामाची ठरवाठरवी झाल्यानं मित्रांनीही सुटकेचा निश्वास टाकला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.